हा हॅलो नमस्कार, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. थोडंसं काहीतरी साड्या बिड्या घ्यायच्या आहेत, तर त्या साड्या आज घेणार आहोत आम्ही. आणि मामा गावावरून आले तर त्यासाठी म्हणलं जरा त्यांना पण दाखवूया चर्चगेट वगैरे काय आहे मस्त, जरा दाखवता येईल, त्यांच्यावर शॉपिंग करता येईल, फिरता येईल, म्हणून म्हणलं आता जाऊया. आणि मामा पुढे गेले, अवनीश पण आहे मम्मीबरोबर, तर ते सगळे पुढे गेलेत, मी मागे राहिले. म्हणलं इंट्रो व्हायला करूया आणि मग निघूया. तर चला मग आजचा दिवस पूर्ण काय होणार आहे, काय असणार आहे तुम्हाला आज बघायला भेटेल आणि बघूया आता पुढे काय होतं आहे ते.
सगळं सांडून गेलं. असे भुकेले राहू नका, थांबा करते गोड खाऊ. केळात शिकरण करायला गेली, भरले दोन्ही हात. आळात पाणी काढायला गेली, दुकान पाडली आड. आजी आजी.
हा इथे सरकवून चला आपण जाऊया, ते नाही जमणार. पोरं क्रिकेट खेळतात, हे बघा. मरीन लाईन स्टेशनला उतरलोय आपण. असं ऐसा लग रहा है लाइव मैच चल रही है. <laughs> हाँ
कैमरे को खींच रहे हैं ना सब लोग। आपका चैनल है कौन, किस नाम से?
चॅनल है chitra wadekar,
chitra marathi Hindi है?
मराठी है. बघ दे. हो हो हो.
तर मंडळी आत्ता आहे ना आम्ही खरं तर आहे ना असं झालं की आता भूक लागली होती आम्हाला. ॲक्च्युली आम्ही काहीच नाश्ता करून नव्हतं निघालो, तर मग पहिला आम्ही नाश्ता करून घेतला. म्हणजे पावभाजी जी होती ना म्हणजे एकदम फेमस होती इकडची आणि खूप गर्दी बघताय तुम्ही, तर मग त्यावरनं कळतच असेल की इकडली पावभाजी किती टेस्टी असते ती. आणि बघूनच असं एकदम हे झालं होतं यार, खरंच भारी. त्यामुळे पावभाजी इकडली खाल्ली आणि मग आम्ही पुढच्या कामाला निघालो. आणि काम म्हणजे नक्की असं काही नव्हतं, पण ॲक्च्युली कसं होतं मामाला आहे ना थोडंफार त्यांना काही घ्यायचं होतं गावी नेण्यासाठी, त्यासाठीच आम्ही इथे आलो होतो स्पेशली. त्यामुळे एवढं काही शूट करता आलं नाही, पण जेवढं करता आलं तेवढं तुम्हाला मी शेअर केलं. आणि मग आजचा खासचा दिवस हा पण आहे की आज आहे आकाशचा बड्डे. आकाश म्हणजे माझा लहान भाऊ, तर त्याचा बड्डे आहे आज. सो ते एक कारण होतं.
आणि त्यासाठीच मी म्हणून स्पेशली आले होते की यार बड्डे पण आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी गेला व्हिडिओ एक केला आहे जो माझ्या बहिणीचं बघायचा कार्यक्रम होता पेढ्याच्या पोळीचा. तर मग पेढ्याच्या पोळीचा कार्यक्रम पण मला अटेंड करायचा होता आणि तिचा मेकअप पण मला करायचा होता.
पावभाजी, मिरची, कांदा आणि टोमॅटो मिक्स. कशी लागली मम्मी?
छान आहे पावभाजी.
मस्त आहे ना?
मला आवडत नाही बाकी ठिकाणी, खात पण नाही.
म्हणजे टेस्टी आहे. है ना, पापड पण आहे. हा सगळा झवेरी बाजार. सगळे ज्वेलरी शॉप भेटेल.
हाच आहे तो बाजार.
हा बघा, त्रिभुवनदास बामजी झवेरी यांच्या नावावरून हा ओळखला जातोय झवेरी बाजार. तर मंडळी आता आपण चर्चगेटवरनं थेट आलो आहे आमच्या घरी. ए
हाय.
हा, चर्चगेटला जाऊन आम्ही घरी आलोय मगाशीच आणि मस्तपैकी आता व्हेज पुलाव.
काय खोटं बोलते?
अरे आलोय ना जाऊन.
इथे इथे गोरेगाव मध्येच आहे कधीपासून मी बघतोय, कामावर ना आलो एवढं लांब ना, इथेच दिसते मला अजून पण. किती खोटं बोलते.
Eight two zero one
अरे मगाचपासून तू ब्लॉग बघ, मग तुला कळेल.
sorry zero eight
आ, नाही नाही मी
हा तू बघ.
one zero
त्या दिवशी नंतर
आणि आल्यावरती मस्तपैकी व्हेज पुलाव केलेला आहे, म्हणजे मम्मीचा स्पेशल हातचा ग्रीन पुलाव तो मीच बनवलाय.
four one five eight.
पण हा मम्मीने नुसतं भाज्या कट करून दिलेल्या आहेत.
Sushil Magar.
हा तो मीच बनवलाय, माझ्याच हातचा आहे तो आणि तो छान झालेला आहे असं ओमकार बोललाय ना.
पुढे
ओमकार झालाय, चांगला झालाय.
सुशील मागर.
काय झालं अवी?
सचिन तुला काय म्हणायचं?
मला काय नाही म्हणायचं.
Any message for any girl?
काय
अरे गाल गाल हसून हसून दुखायला लागले हे शब्द बोललीस तू.
काय
Any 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 message for any girl, many girl?
इकडे ना, इकडे ये ना, इकडे ना, इकडे ना, इकडे ना, इकडे ना. आत्ता बसलेला
ओमेगल
हा सचिन हा आधीच इंट्रोड्यूस करून दिला ह्याला आहे ना आधी पण.
माझे केस कर.
वर्गमित्र.
वर्गमित्र क वर्ग का ना क वर्ग.
ही बघ माझी आयटम.
ते अजून तू ठरव, ते अजून काय ठरलेलं नाही, त्या पुढच्या सिरीज मध्ये
ए ही बघ माझी आयटम.
हे बघ हे सगळे अभि, हा पण अभि, हा पण अभि, ई कभी कभी,
बघायला भेटेल.
अरे ही बघ, ए
हा अभि, हे पण अभि, अभि म्हणजे अभि. हे बघ चालले अभि.
ही बघ माझी आयटम. केस बनव माझी.
अभि म्हणजे समजू दे, अभि म्हणजे काय.
अभि म्हणजे आमची शाळा आहे अभि गोरेगावकर, म्हणजे आम्ही गोरेगावकर अभि गोरेगावकर मध्ये शिकत होतो.
आता अभि अभि बोले, अभि काय करते?
हा तर अभिमध्ये आम्ही शिकत होतो आणि हे सगळे अभिची आहेत.
आणि आम्ही दोघं एका बॅचचे आहोत, बाकी सगळे आमच्यापेक्षा सगळे लहान आहेत. आणि ओमकार तर जास्त लहान, त्याच्या वर्गावर मी ॲज अ टीचर म्हणून गेली होती पांढरकामे मिस दहावीच्या.
तिचं नशीब चांगला होता, मी आणि आकाश होतो वर्गात ना, तिला शिकवायला दिलं नसतं कोणी.
हा.
दरारा होता आमचा.
नाही हे आकाशचा होता, तुझं मला माहिती नाही.
होता तर होता. आ- अरे देवा, तुझ्या आकाशला आकाश
आकाश तर एवढा अं, मला आहे ना अक्षरशः असं वाटायचं ना की यार काय एका शाळेमध्ये आहोत आम्ही दोघं.
तुझ्या तुझ्या भा ऐक ना,
अरे, पालकर पालकरच्या बहिणीला शाळेत बोलवलं.
तुझ्या तुझ्या भावाला साथीदार कोण होता विचार कर.
तूच ट्यूबलाईटी फोडायला, बेंच फोडायला,
पंखे मोडायला आवडायचे.
पंखे मोडायला, म्हणजे काय नाही केलं या लोकांनी. जे शाळेत दंगा बॅक बेंचर सगळे करतात ते सगळं केलं ह्या लोकांनी. आणि ह्यांचे हा आणि हा बर्थडे बॉय आमचा आकाश पालकर, म्हणजे माझा छोटा भाऊ.
काय बोलतो आकाश?
एकदा happy birthday.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. घे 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 घे
तर आमचे हे पण आलेले आहेत बर्थडेच्या निमित्ताने.
असं माझ्याकडे डार्क ब्लू होता.
घे.
Yes.
आमचे हे लपले, हे तुमच्या मागे लपले हो. हे पण हे बघा, हे पण आले.
गेली. पकड.
बसा बसा, आज तुमचा मान आहे जावयाचा, जावयाचा मान म्हणून
बसून बसून कंटाळा आला.
पोटपर्यंत नाही, फक्त एवढंच करतो.
बसा. आज सगळे ब्लॅक ब्लॅक काय आहेत?
अरे बाबा, केस विचारच रडतोय.
हे एकच वाईट आहे बस.
आम्ही दोघं
तेच नाही, ही सगळी काळी
काय चाललंय बाबा?
आम्ही दोघं आम्ही दोघं
बद.
आम्ही दोघं मरून मरून
आम्ही मरून नाही.
आम्ही दोघं मरून मरून.
अवी थांब, आमच्या मध्ये येऊ नकोस, थांब.
I am different.
आम्ही दोघं.
हा हा कर कर, इकडनं इकडनं
काय लाल मशीन लावले की काय?
तिथे लाल जास्त वाटते ना.
लाल मशीन लावले तोंडाला.
गप्प बसा हो.
तिला वाटलं मी गालाला ब्लश करतोय,
मी कमी केली बघ, मी लावली होती, मी कमी केली.
काय केलं हे?
गालावरती करता करता.
लाल लाल झालं एकदम.
अगं
ओ प्रवीण मामा आले.
अरे या.
अरे येणार नव्हतो, नऊ वाजता निघालो.
एंट्री भारी झाली. हे माझे मामा सक्के आणि हे सक्के सक्के पक्के.
काय हिरो,
दाखव.
काय hero, happy birthday.
Thank you.
मजा आहे.
मा मामा भांजे का प्यार.
मामा वर हात करू नका.
हा. बाकी काय मजेत?
अरे हा बा माझ्या
मस्त.
अरे ऑफिस मध्ये
बाबा करतोय.
अरे अवी पाया पडतोय. पड पाया पड पप्पाच्या, पप्पाच्या पाया पड.
अरे डेअरी मिल्क का?
आत्ताच बाहेर गेला.
अवी पप्पाच्या पाया पड.
डेअरी मिल्क नाही रे, काय नाही
काय माझे एक
खरं नाही.
काय विसरलो बाबा,
असू दे. मामा
तू पाणी दे ना पिया.
डेअरी मिल्क विसरलो.
ए
भाई बसायचं बरं.
ठीक आहे.
मामा आमचे बाई हे बघ बॉन बॉन.
नाही, बस बस. आव्हान आकाश.
तुला देणार त्याला,
दरवेळेला व दरवेळेला येताना मामा डेअरी
तुला डेअरी
पाणी दे ना.
मिल्क आणतात.
डेअरी मिल्क पाहिजे? चल.
डेअरी मिल्क पहिला तर मग डेअरी मिल्क सोबत
अरे हे काय,
हे लहान आहे काय तुझ्या लहान हे मामा तुमच्या लहानाला अजून एक लहान झालंय, तिला काय देताय?
चलो.
नऊ वाजता निघालो आम्ही.
बिस्किट काय जात?
लवकर आलात
दीदी फोन दे जरा.
तेवढ्यात बायकोचा, तेवढ्यात म- लतिकाचा फोन,
दूध
काय?
म्हटलं चाललो, येतो लगेच.
दूध.
नाही तुम्ही येणार लवकर?
अजून कोण यायचंय?
म्हटलं नाही, येतो लगेच येतो मी.
आता काय लपवून झालं.
हे बघ हे बघ.
चला, कुणीकडे बसणार कापून तुम्ही?
हे ये ना बब्या.
हाय ते बघ.
हे काय
ठेवू.
हे पप्प्याला पप्प्याला.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Akash, happy birthday to you. Oh my God, melt झालाय.
नाही नाही नाही, मेल्ट नाही.
मेवणी. डायरेक्ट टाक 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 टाक.
त्या केक मध्ये पाव नसतो, फक्त क्रीम, फक्त क्रीमचा केक असतो तो.
अरे बंद केलं भावाने.
ओ my God, म्हणून त्याला एवढं प्लास्टिक बिस्टिक.
हा, अरे त्याला काय बोलतात माहितीये? त्याचं नाव आहे काहीतरी.
फोटो.
मला लय भारी केक आणलायस ग खरंच.
त्याच्यामध्ये पाव पाव नसतो, फक्त ना हलका बेस साठी असतो पाव, बाकी पूर्ण क्रीमचा असतो.
हम्म, जास्त नको मला.
पप्या शेठ त्याकडे ना तिथे पानवाल्याची पेस्ट्री पण ठेवतो तो.
का होत? तो असं कापायचा.
काय नाही.
कसली पेस्ट्री? पान.
मला मी पानवालाच विचार केला.
असा असामध्ये पानवाला फ्लेवर येतो.
अरे नको करू. आज मोठा आग.
ते खाली पडेल लवकर. घालते.
तुला मी काय बोलली, कॅमेरा चालू झाल्यावर चांगलं चांगलं बोलायचं.
आता गोड खाल्लंय, आता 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 मी गोड खाल्लं, आता मी चांगला बोलणार.
आधीच त्याला सांग. हा.
ती चष्मा घालून काम करते म्हणजे कसं तिच्या डोळ्यांमधला पॉवर वाढली पाहिजे, नंबर उतरला पाहिजे.
हा. हा, ह्याचं काय?
मला काय नाही.
फॉरेनची पाटलीन. चला तर मंडळी, आता व्हिडिओचा एंड करतोय. आता सगळे गेले, आकाशचा बर्थडे सेलिब्रेशन झाला.
अरे.
अरे जेवढा खाऊ त्यातला कमी कमी खाऊ.
हा.
मी बाहेर अरे.
तू इथे काय ठेवणार आहे? ते लोणचं. मग हळू नाही तर पेपर पेपर हात लाव.
ते घ्या.
इथे बघ, पापडच संपतोय आधी.
ठीक ठीक नसेल.
सारखे तुझ्यासारखे थोडे असते.
पापड मस्त.
दे रे जरा ते पण
लिज्जत पापड, लिज्जत ये ना मम्मी.
खालचं दे मला.
इज्जत पापड इज्जत मध्ये खायचा.
ए, माझं चिकन वाट बघतोय.
स्पेशल खायला पाहिजे, स्पेशल आहे खायला पाहिजे. पण मी एक गोष्ट मागितलेली ती नाही बनवली तिने, त्या गोष्टीसाठी मी नाराज आहे.
कधी पण काय पण नाही मागायचं. मम्मीचे गुरुवार चालू होणार आहे, मम्मी करणार आहे.
टाकी नाही ठेवलं.
तू येतेस काय कधी की तुझ्याकडे मागू?
अरे जेवली ना मम्मी? जेवली का बारका?
तू यायचंच मग.
हा कधी?
मी आलेलो ना. ए मला द्या, तुम्ही लोक जेवायला चालू झाले यार.
तेच लक्ष. कसे आहेत रे तुम्ही लोक? आम्ही दोघं वरती बसले, आम्हाला दोघांना वाढायचं काय.
मामा मामा परवा जाणार का है ना? परवा का गुरुवारी जाणार ना तुम्ही? गुरुवारी जाणार आहेत आणि मी उद्या निघेन गोवंडीला परत. आता हे आणि अवनीश वरती माळ्यावर झोपलेले आहेत आणि आता आम्ही सगळं आवरून वगैरे बसलो आहे. आजचा संपूर्ण दिवस आम्ही बाहेर होतो आणि काही शूट म्हणजे जास्त तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू शकलो आहे. आणि आज मजा केली, आज बरीच शॉपिंग.
गुरुवार तर शुक्रवार नाही.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा.
Bye bye.